पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये इंद्रजीत घाटे यांची पुन्हा घरवापसी. महाराष्ट्र उपाध्यक्षपदी इंद्रजीत घाटे यांची नियुक्ती, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र प्रदान. सामाजिक, शैक्षणिक आणि युवांच्या हक्कासाठी सातत्याने लढा देणारे महाराष्ट्राचे SANGLI जिल्ह्यातील युवा नेते इंद्रजीत दादा घाटे यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये पुन्हा घरवापसी झाली आहे. इंद्रजीत घाटे यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि महाराष्ट्र लघुउद्योग विकास महामंडळाचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा जयदीप कवाडे यांच्या हस्ते निवडीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. तर पक्ष बळकटीसाठी मी कटिबद्ध राहील असंही यावेळी निवडीचं पत्र दिल्यानंतर इंद्रजीत घाटे यांनी म्हटलं. Bureau report, S B N Marathi.